सांगितलं आपल्याला आता दुर्योधनाकडे जायचं नाही. मग काका वाटत पाहत होते विदुर काका. विदुर काकाला निरोप मिळाला. काकाला एवढा आनंद झाला, अरे देव घरी येणार आहे आपल्या, एवढा आनंद झाला. काकाने सांगितलंय, बघ आपण गरीब जरी असलो तरी देव आपल्या घरी येतोय. मग मी आताच बाजारात जातो आणि देवाला खाण्याकरता काहीतरी आणतो, तोपर्यंत तू सडा समर्जन करून घे म्हटले. तिनं सडा समर्जन केलं. आता देव घरी यायचंय ना, म्हणून आंघोळ करून घ्यावी वाटली. आंघोळ करून घ्यावी. आंघोळ करून करण्याकरता स्नानगृहामध्ये गेली. स्नानगृहामध्ये आंघोळीला गेली. भगवान परमात्मा उद्धवाला घेऊन दारामध्ये आले. त्यावेळेला आंघोळ करत होती सुलभा राणी. देवाला आसन केलं नव्हतं बसायला, सुंदर असणारं आसन बसण्याकरता केलं. कदलीचे फळ, कदली म्हणजे केळीचे फळं आणून ठेवलेली होती. आणि देवाचा आवाज ऐकला आहे, तशीच उठली महाराज. आंघोळ करता करता सगळ्या अंगाची माती खाली गळते. दरवाजा उघडला, देवा आला तुम्ही, देवा आला तुम्ही. देवाचा हात पकडला आणि ज्या आसनावर देवाला बसायचं होतं ना, एवढी वर होऊन गेली महाराज, त्या आसनावर स्वतः जाऊन बसवली आणि देवाला खाली बसवलं. सगळ्या अंगाची माती गळते, सगळ्या अंगाची माती गळते. शेजारी कदलीचे फळ होतं, काय करून काय नाही असं झालं. अरे एखादा आवडता पाहुणा जरी घरी आला ना, जो कधी नाही येणारा पाहुणा घरी आला तर आपली सुद्धा ती स्थिती होती. इथं साक्षात देव घरात आलाय महाराज, देव घरी आलाय. साक्षात चित्र असेल बघा तुम्ही. विदुर काकांना पाहिलं आणि विदुर काकांना आवाज दिला, अगं अगं भानावर ये. असं म्हटल्याबरोबर भानावर आली. पाहते तर सगळ्या अंगाची माती गळते. लाजली महाराज आणि तशी स्नानगृहात जाऊन पळाली, लपली महाराज स्नानगृहात जाऊन. विदुर काका गेले देवाजवळ आणि देव सालट खातोय, सालपट खातोय केळाचं. भगवान परमात्म्याच्या जवळ गेले, काकानं हात जोडले, काका काका ती चुकली होती ना. भगवान परमात्म्याला म्हणू लागले, काका माझ्या भगवंतानं सालपट खाल्ली आणि जो आनंद सालपटात मिळाला ना महाराज, तो आनंद देवानं सांगावं मला पंचपक्वानात सुद्धा मिळाला नाही. म्हणून मायबाप हो, तुमच्याकडे काही असू द्या, देव तुमच्या कण्या सुद्धा खातो. खातो की नाही? पण त्या कण्या देवाला ज्या वेळेला तुम्ही वाढाल ना, त्यावेळेला त्या कण्यामध्ये तुमचं स्वतःच भगवंत. मनमोहना राम लक्ष्मणा निद्रा करी बाळा, मनमोहना राम लक्ष्मणा जो जो रे कुलभूषणा दशरथ नंदना निद्रा करी बाळा, मनमोहना राम लक्ष्मणा निद्रा करी बाळा. आता तिन्ही देवांना अनुसया मातेनं स्वतःच्या हातानं अन्न खाऊ घालायला सुरुवात केली. तिन्ही पंक्तीला बसवलं महाराज. थोडेसे मोठे झाले, गेले ते तिकडच राहिले. तिन्ही देव त्या ठिकाणी बसवले आणि अनुसया माता गोड त्या ठिकाणी महाराज खाऊ घालते स्वतःच्या हातानं. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण
वासुदेव. हे दत्तात्रय महाराजांना हे चिरंजीव आहेत.
सप्तचिरंजीवापैकी एक आहे. आजही दत्तात्रय महाराज तुम्हाला आम्हाला दर्शन देतात, पण त्याच्याकरता एक मंत्र आहे, त्याच्याकरता एक मंत्र आहे. रोज माम पाही भगवान दत्त, माम पाही भगवान दत्त, माम पाही भगवान दत्त, माम पाही भगवान दत्त असा जर रोज नामजप केला तर एक दिवस दत्तात्रय महाराज आपल्याला दर्शन देतात. तेच दत्तात्रय महाराज श्री श्रीपाद वल्लभ स्वामी रूपाने अवताराला आले, तेच पुढे श्री स्वामी समर्थ रूपाने तुमच्या आमच्या समोर आजही महाराज या ठिकाणी अवताराला आहेत. श्री असणारे दत्तात्रय महाराज आजही तुमच्या आमच्या समोर फिरतात. बघा दररोज त्यांची दिनचर्या कशी बघा. दररोज सकाळी स्नान करण्याकरता दत्तात्रय महाराज भीमा संगमावरती आहे. दुपारची निहारी करण्याकरता 12 वाजता गाणगापुरात आहे, म्हणून गाणगापुरात दुपारी जन्म साजरा केला जातो. दुपारी गाणगापुरात, संध्याकाळचा फेरफटका कोल्हापुरात, संध्याकाळची विश्रांती कुठं आपण गेलतो गिरनार पर्वतावरती, असं त्या ठिकाणी सांगितलं जातं. आजही दत्तात्रय महाराजांचं जर स्तवन केलं, भजन केलं तर दत्तात्रय महाराज तुम्हाला मला सर्वांना दर्शन देतात. तेच श्री स्वामी समर्थ रूपाने. दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो.
दत्ता दिगंबराया हो
टाळी वाजवा टाळी. दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो.
दत्ता दिगंबराया मला भेट द्या हो.
दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो.
दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा.
हे आई भवानी तुझ्या कृपेने तारिसी भक्ताला, आकार महिमा तुझे दोन्ही संकटाला.
आई कृपा करी माझ्यावरी जागवितो सरी
आले संकट भरी
मनावरी जागवितो सरी आई गोंधळाला रे गोंधळा मांडीला भवानी गोंधळाला रे.
गळ्यात घालून कवड्याची माळ, पायात बांधी चाल.
गळ्यात घालून कवळ्याची माळ वाजवितो संभळ.
हातात पारडी तुझ्या गावे वाजवितो संबळ. धग धग तुझ्या जगन माझा. आई नाव तुझे घेता. आई कृपा करी माझ्यावरी, जातो मी तुला सारी. आज भरी माझ्यावरी धावून ये लवकरी. आंबे गोंधळाला ये.
गोंधळ मांडीला भवानी गोंधळाला ये.
गोंधळा मांडीला ग
गोंधळाला अंबाबाई लाड लाड अंबाबाई लाड लाड
अंबाबाई लाड लाड.
कधी पाय
कोण्या गावड्यात बांधिला ग बांधिला, कोण्या गावड्यात बांधिला ग बांधिला, कोण्या गावड्यात बांधिला ग बांधिला.
बांधिला बांधिला.
आई कुठे? ए मोठ्या मनाची रेणुका, मोठ्या मनाची, मोठ्या मनाची रेणुका, मोठ्या मनाची. हात वर. मोठ्या मनाची ग रेणुका, मोठ्या मनाची. लक्ष द्या. अग मोठ्या मनाची ही रेणुका माझी, मोठ्या मनाची, मोठ्या मनाची ही रेणुका माझी, मोठ्या मनाची, मोठ्या मनाची. ए चांदण चांदण झाली ना, चांदण चांदण झाली ना, एक वीरेची पाहत होते ना. चांदण चांदण झाली ना, चांदण चांदण झाली ना, एक वीरेची पाहत होते ना.
डोंगराची.